जेव्हा ज्ञानोबाराय आषाढी वारीला पंढरपुरामध्ये जातात आणि तेव्हा त्यांची 2 नंबरला क्रमांक यांच्या आपल्या महाराजांची आहे, दिंडी आहे. थोडं टाळी वाजत जा. हा, म्हणजे तुमच्या गावातली व्यक्ती मागतोय. अय ते बसले फरक खाली, नुसतं उठतं खाणे. थोडा आपल्या अभिमान वाटला पाहिजे. एकूमेकाचे तंगड धरून वरी जात जा, एकूमेकाचे तंगड खाली वरत जाऊ नका तुम्ही. हा, तुम्हाला नाही सवय. आणि तसेच मी आले तर ते अवघड होईल ना. थोडं असं थाड बसत जा. काय आपल्याला वरी काही न्यायचे आहे का आपल्याला? आणि ह्यो काय म्हणतो, आपलीच गाडी आहे, आपलीच गाडी, झोप तिच्या खाली, आपलाच बंगला आहे, पड त्याच्या खाली. आपला म्हणून चालणार नाही, सर्वांचं म्हणून चालेल. विठाला विठाल. मुलीला प्रेम केला, निस्वार्थ प्रेम ही मुलगी मुलगीच करत असते. तुम्ही म्हणाल अशाची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाही बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाहीत, ते कॉफी घेतले नाहीत, आणि ते नाश्ता केले नाहीत, आणि ते कोणाशी बोलत नाही, आणि ते तिथेच बसून आहेत. तू घे जेवून. काय काय आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी मुलगी जन्मदाता बाप उपाशी असतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. आणि संध्याकाळच्या वेळेस बाबांना आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना. अरे बाप म्हातारा जेवत नसतो आणि मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळचे 11 वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते आणि बापाच्या तोंडावरचं पांघरण काढते बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. कालीस बेटी, कालीस. बाबा, तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा, बाबा, हातपाय चेपून देऊ का बाबा? बाबा, बाबा, डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा, बाबा, खायला खाऊन का देऊ का बाबा? बाबा, बाबा, डॉक्टरना पुढे आणू का बाबा? बाबा, अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतच उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीनं विचारला की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माई मेली ना तेव्हा मी 2 वर्षाचा होतो आणि तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी, तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडाहून हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा, अरे ही माझी लेक नाही, ही माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. आणि म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय 50 असू द्या आणि मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप 65 सारखा दिसतो. आणि एवढा मोठा खड्डा आहे बापाच्या जीवनामध्ये. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या आणि कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते ना त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वागतो. त्यावेळेस कडकडून मिठी मारते, सांगते, दादा दादा येतो बर का, दादा येतो बर का रे दादा. अरे तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं झाला ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे ते बापाला कडकडून मिठी मारते आणि सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का रे. तो बाप मात्र त्या खांब्याच्या मागे जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे. आणि जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते आणि दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुऱ्यासी जाये जाये कन्या सासुऱ्यासी जाये, जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये.
कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये.
कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये.
कन्या सासुऱ्यासी जाये, हो कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये.
मागे परतुनी पाहे, मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझा जीवा, तैसे झाले माझा जीवा, जीवा, तैसे झाले माझा जीवा, तैसे झाले माझा जीवा.
मागे परतुनी पाहे,
मागे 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 परतो.